नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
प्रतिक्रिया भोसले राजघराण्याची नागपुरात.
सर्वात प्रथम तर मी सर्व पत्रकार बंधूंना आणि इलेक्ट्रॉनिक मीडियांच्या सर्वला मी खूप खूप धन्यवाद देतो की आपण लोकांनी प्रथम राजे रघुजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे विस्तारक आणि नागपूर राज्याचे संस्थापक रघुजी महाराज प्रथम यांची जी तलवार लंडनला याच्यासाठी लिलावासाठी आली, त्यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनी फार मोठं योगदान दिलं. यासाठी आपण जे प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून आपण केले त्याला एक यश आलं. हे आपल्यासाठी, सर्वांसाठी, महाराष्ट्रासाठी, नागपूरसाठी फार अभिमानाची बाब आहे. परवा हे सर्व चालू असताना आम्ही महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री साहेबांना, सांस्कृतिक मंत्री शेलार साहेबांना आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना, गृहमंत्री आमचे शहा साहेबांना आम्ही पत्राद्वारे विन विनंती केली होती की या ऑक्शन आणि मध्ये आपण भाग घेऊन या ह्याला कोण कशा प्रकारे आपल्या इथं आणता येते यासाठी आपण हे प्रयत्न करावे. आणि त्यांनी रात्री एक वाजता मुख्यमंत्री एक वाजून पन्नास मिनिटांनी रात्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यासाठी आम्हाला होकार दिला की आपण हे आणू, आणि तेव्हा आम्ही निश्चित झालो. पण तरी आपल्याकडनं बी ह्यासाठी आपण बेटिंगला तिथं भाग घेतला होता आणि आपल्याकडनं बी त्यामध्ये दोन लोक आपण उतरवले होते आणि ती बेटिंग चालू होती. कारण की काय शासनाची काही अडचण आल्यामुळे एक प्रायव्हेट म्हणजे माणसामार्फत तिथं बेटिंग झाल्यामुळं आम्हाला आम्हाला बी थोडंसं भ्रमित होतो आम्ही की शासन उतरलेलं आहे की नाही. त्यामुळं आमचे लोक त्या बेटिंगमध्ये सुरूपासनं आपले सुरू झाले होते आणि नंतर शासना आम्हाला माहिती पडली की शासन बी यामध्ये उतरल्या कमी पस्तीस लाखापर्यंतची बोली आपल्याकडनं बी गेली आणि त्यानंतर आपल्याला माहिती पडली की शासनामार्फत तिथं उतरल्या गेले आणि आपण तिथं स्टॉप झालो. कारण की आपण बोली लावली बी असती आणि शासनाने आपल्याच दोघांमध्ये कॉम्पिटिशन तिथं होत होती आणि नंतर आणण्याच्या सर्व विधी ह्याला आपल्याला प्रायव्हेट बेसवर खूप वेळ लागला असता आणि शासनामार्फत हे लवकर होईल यासाठी मग आम्ही तिथं स्टॉप झालो. कारण की आपल्या निवेदनावर शासनाने, महाराष्ट्र सरकारने याचा पुढाकार घेतला, त्यामुळं आपल्याला तिथं थांबणं आवश्यक होतं. मी सर्वात पहिले तर मुख्यमंत्री साहेब, शेलार साहेब, पंतप्रधान मोदी साहेब, अमित शहा साहेब यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी फार शॉर्ट नोटीसवर, म्हणजे वेळ फार कमी होता आणि त्या एवढ्या शॉर्ट नोटीसवर त्यांनी भाग घेऊन ही आपली ऐतिहासिक धरोहर ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आणली. त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
आपल्याला ज्ञातच आहे की मागच्या याच्यामध्ये आपण आपल्या माध्यमातून दोन तीन दिवसापूर्वी या तलवारीबद्दल आपण मीडियामध्ये सर्व माहिती दिली आणि ही तलवार आपल्या इथे येणं हे फार गरजेचं होतं, कारण की आपण जेव्हा बघतो की सर्व ऐतिहासिक वस्तू या मौल्यवान धरोहर या सर्व काय कोणत्या ना कोणत्या कारणाने या आपल्या देशाच्या बाहेर गेलेल्या आहेत आणि ते आपल्या ऐतिहासिक महत्त्व आपल्याकडे आली असती, पण तरी आपल्याकडे ही वस्तू आलेली आहे. लवकरच सरकारद्वारे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दर्शनासाठी ही लवकरात लवकर येणार आहे. मी तशा शुभेच्छा मुख्यमंत्री साहेब शेलार साहेब, पंतप्रधान साहेब आणि शाह साहेबांना कालच रात्री लगेच शुभेच्छा मी पाठवलेल्या आहेत आणि ही वस्तू आपल्याजवळ लवकरात लवकर ही ऐतिहासिक तलवार ही धरोहर आपल्याकडे येईल याबद्दल आता आपलं सगळं म्हणजे आपण निश्चिंत झालेलं हे विशेष.
सरकारी काम आणि सहा महिने थांब.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like subscribe करा. धन्यवाद.